खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचा चाकण येथील महात्मा फुले मार्केटमध्ये बुधवारी पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कांद्याच्या आणि बटाट्याच्या आवकेत घट होऊन भावात किंचित सुधारणा झाल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलंय.
कृषी उत्पन्न बाजार समिती महात्मा फुले मार्केटमध्ये कालच्या संक्रांतीच्या सणामुळे आवकेमध्ये घट झालेली असून बाजारभाव दोन तीन रुपयांनी वधारलेले आहेत. बटाट्याचे भाव पंधरा ते वीस एकवीस रुपयापर्यंत गेलेले आहेत. कांद्याचे भावसुद्धा अठरा ते बावीस पंचवीस रुपयापर्यंत गेलेले आहेत. कालच्या सणामुळे आवकेमध्ये घट झालेली आहे.
तर आता गावरान ग- जो कांदा निर्यातक्षम असतो तो कधीपासून मार्केटला येलो काय वाटतं?
अजून एक पंधरा तीन आठवड्यांनी गावरान कांद्याची आवक चालू होईल. पण हळीव कांदे हे लवकर येतात, लवकर पीक आहे आणि त्याचे ताबडतोब बाजारात दोन रुपये शेतकऱ्याला मिळून देतात. म्हणून आजपर्यंत हळीव कांद्याचीच आवक झालेली आहे. गावरान कांद्याची आवक ही एक आठ पंधरा दिवसाच्या पुढे चालू होईल. पण गावरान कांद्याला तीन ते साडेतीन महिने लागत आहे आणि हे हळीव कांदे ताबडतोब उत्पन्न देणारे कांदे असल्यामुळे शेतकऱ्यांचा कल हळीव कांद्याकडे जास्त आहे.